नमस्कार, बाग बगीचा मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. आता या कुंडीमध्ये जे तुळशीचं झाड आहे ना, ते बघा किती सुंदर झालेलं आहे. अगदी हिरवेगार पानं आणि दाट झालेलं आहे बघा. आणि त्याला मंजुळा पण खूप आलेल्या आहेत. ॲक्च्युली ह्या मंजुळा आपल्याला एवढ्या येऊ नाही द्यायच्या, त्या काढून टाकायच्या आहे, पण मग व्हिडिओ करण्यासाठी मी त्या मंजुळा वाढू दिलेल्या आहेत. आपल्या हिंदू धर्मामध्ये तुळशीला अनन्यसाधारण महत्त्व आहे, हे सगळ्यांना माहीतच असेल. तुळशीच्या धार्मिक महत्त्वाबरोबरच त्याचे खूप औषधी उपयोग पण आहेत. त्यामुळं आयुर्वेदामध्ये पण हे झाड फार महत्त्वाचं मानलं जातं. त्याच्यावर बघा, आपल्याला सर्दी खोकला झाला, काही बऱ्याच काही स्किनचे आजार असले तर तुळशीच्या पानांचा उपयोग करतो आपण, काढा करतो किंवा त्या पानाचा रस असा त्या जखमेवर लावू शकतो. अशा प्रकारे तुळस म्हणजे खूप औषधी आहे. आणि श्रीकृष्णाला ह्या मंजुळा अतिशय प्रिय असतात आणि तुळशीचे पानं पण विठ्ठलाला प्रिय असतात. तुळशीच्या पानांची माळ घालतात विठ्ठलाला. पुन्हा ह्या ज्या मंजुळा येतात ना, त्याला मंजिरी म्हणतात, कोणी मंजुळा म्हणतात, तर त्याचे पण हार करून असं विठ्ठलाला घालतात, श्रीकृष्णाला पण घालतात. त्याच्यामुळं आपल्याला प्रत्येकाच्या घरी हे झाड दिसतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की ह्या झाडाची कशी काळजी घ्यायची आणि आपल्या स्वयंपाकघरात असणाऱ्या 2-3 वस्तूंचा जर वापर केला ना आपण, तर आपल्या तुळशीचं झाड खूप चांगलं होतं, अगदी घनदाट पण होतं आणि पानं असे हिरवेगार छान होतात. तर आपण आज बघू आता त्या कोणत्या कोणत्या वस्तू आहेत. तर सगळ्यात पहिली वस्तू म्हणजे ही आहे चहा पावडर आणि ही फ्रेश चहा पावडर आहे, ही वापरलेली नाही आहे. तुम्ही वापरलेली चहा पावडर व्यवस्थित धुवून, म्हणजे त्यातला साखरेचा अंश पूर्ण काढून आणि ती सुकवून पण ठेवू शकता, ती पण आपल्याला वापरता येते. चहा पावडरमध्ये नायट्रोजनचं भरपूर प्रमाण असतं आणि इतरही काही घटक असतात त्याच्यामध्ये, आणि त्याच्यामुळं झाडाची वाढ खूप चांगली होते. त्याच्यासाठी आपल्याला ही चहा पावडर वापरायची. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे ही आहे हळद पावडर. आणि ह्या सगळ्या वस्तू आपल्या किचनमध्ये अगदी सहज उपलब्ध होणार आहे. आता हळद आपल्याला माहिती आहे, ही अँटीफंगल पण आहे आणि अँटीबॅक्टेरियल पण आहे. हळदीला म्हणजे तुमच्या मातीमध्ये जर काही जीवाणू म्हणजे कीटक असतील किंवा बुरशी लागलेली असेल तर हळदीचा वापर केल्यामुळं मातीतल्या त्या किडी नष्ट होतात. आणि तिसरी गोष्ट ही आहे वाळलेल्या केळीच्या सालींची पावडर करून ठेवलेली मी. केळीच्या सालींना बागकामामध्ये खूप महत्त्व आहे. त्याच्यामध्ये पोटॅशियम भरपूर प्रमाणामध्ये असतं, त्याच्यामुळं त्याचा खूप उपयोग होतो आपल्या झाडाचं पोषण होण्यासाठी. चांगलं पोषण मिळतं म्हणजे आपल्या झाडाला. केळीचं साल वापरताना मात्र एक गोष्ट लक्षात ठेवायची की ते वाळवून ते जेव्हा जेवढं काळं होईल ना तेवढं चांगलं असतं, त्याचे पोषण मूल्य वाढतं. तसं वापरायचं, अगदी डायरेक्ट कच्चं न वापरता. आणि कुठलंही खत देताना काय करतो आपण, कुंडीमधील माती उकरून घ्यायची. त्याच्यासाठी आपल्याला कुंडीतली माती कोरडी पाहिजे. ओल्या मातीमध्ये आपल्याला कधीच खत द्यायचं नाही, कारण की त्याच्यामुळं त्याला बुरशी लागण्याची शक्यता असते. ते खत नीट डिकम्पोज होत नाही त्यात किंवा नीट शोषलं जात नाही आणि उलट आणखी त्याच्या दुष्परिणाम आपल्याला बघायला मिळतात. त्याच्यासाठी कोरड्या मातीमध्ये आपल्याला हे खतं आपल्याला टाकायचे. तर आता ही चहा पावडर टाकलेली आहे.
आणि चहा पावडर जर वापरलेली असेल ना तर ती तुम्हाला 3 ते 4 चमचे लागेल आणि ही 1 चमचा मी घेतलेली आहे. त्याच्यानंतर आता इथे आपल्याला 1 चमचाच हळद पावडर घ्यायची आहे. आता हळद तर म्हणजे तुम्ही सगळ्या गोष्टींसाठी वापरू शकता. शिवाय आपल्याला हे सगळं ऑर्गॅनिक झालं ना, आता याच्यात इथं आपण काहीही केमिकल वापरत नाही, हा एक फायदा आहे त्यात. जेवढं तुम्हाला केमिकल टाळता येईल ना तेवढं टाळायचं आहे. आणि हे आपण 2 चमचे घालू, जवळजवळ 2 ते 2.5 चमचे, 3 चमचे घातले तरी, म्हणजे आता हे ऑर्गॅनिक असल्यामुळं तुमच्याकडनं याचं प्रमाण कमी जास्त झालं तर काही फरक पडत नाही, म्हणजे त्याचं असे दुष्परिणाम नाही होणार काही. तर आता ह्या सगळ्या वस्तू आपल्याला अगदी घरी सहज उपलब्ध होणार आहे. केळीची साल तर आपण फेकूनच देतो, तर फेकून देण्याऐवजी काय करायचे, ते वाळवायचे, साठवायचे आणि मग त्याची पावडर करून जर अशी बरणी भरून ठेवली ना, आता ही जवळजवळ 6 महिन्यापूर्वी केलेली पावडर आहे पण अजिबात खराब नाही झालेली. आता त्याच्यानंतर पुढचं बघू आपण. आता हे सगळं घातलं मग याला पाणी द्यायचं चांगलं. आणि आता ह्या ज्या मंजुळा आलेल्या आहेत ना, ह्या सगळ्या आपल्याला काढून टाकायच्या आहे. थोड्याफार तुम्ही ठेवू शकता, तुम्ही जर देवाला वाहत असेल ना तर तशा तशा त्या एवढ्या मग साठतच नाही झाडावर, एवढ्या दिसतच नाही आपल्याला. तुम्ही थोडासा शेंडा तोडून घ्यायचा आणि ते व्हायचं. त्याच्यामुळं काय होतं, आपल्या झाडांची पिंचिंग पण होते आणि मग झाड आपलं असं डेरेदार दिसतं, म्हणजे सगळ्या बाजूनी सारखं वाढतं ते झाड. त्याच्यासाठी आपल्याला हे काढून टाकणं पण गरजेचं आहे. आणि मग शेंडा असा एक तर तुळस लावल्यानंतरच त्याचं तेव्हापासून त्याचा शेंडा पिंच करायला सुरुवात करायचं, म्हणजे शेंडा खुडून टाकायचा. म्हणजे एका जागी एक जरी शेंडा खुडला आणि त्याच्या खालनं 2 ते 4 फांद्या येतात, मग पुन्हा त्याचे शेंडे खुडले की मग त्याच्यात दुप्पट तिप्पट फांद्या येतात खालनं नवीन फुटी. अशा प्रकारे झाड आपलं डेरेदार होतं. आणि आता हे जर आपल्याला नको आहे ना, हे आपल्याला बी नाही होऊ द्यायचं आहे, एवढ्या बियाचं आपण काय करणार ना. त्याच्यासाठी मग हे जर तुम्ही कट करून टाकलं ना आल्या म्हणजे मंजुळा त्या कोवळ्या असतानाच, तर हे झाडाची एनर्जी वाचती ना आपली. जे सीड्स येऊन आणि त्याला वाळवण्यासाठी जी एनर्जी झाडाला लागते ना, ती एनर्जी झाड आपल्या स्वतःच्या वाढीसाठी वापरतं ना. म्हणजे पानांचा सगळा त्याचा जो पसारा असतो ना तो वाढतो आणि झाड आपलं छान डेरेदार दिसतं. त्याच्यासाठी त्याचे ते आपल्याला हे काढून टाकायचं आहे. आणि आपल्याला जसं पाहिजे ना, आपल्याला जसं आपल्या मनात एक आकार असतो ना त्याप्रमाणे कटिंग करायची, कमी जास्त झालेल्या फांद्या त्या काढून टाकायच्या. त्याच्यानंतर पुढची गोष्ट अशी करायची की तुळशीला खूप पाणी नाही चालत. आपल्याकडं काय असतं, त्याला धार्मिक महत्त्व असल्यामुळं घरातले सगळे मेंबर्स पाणी घालतात काही काही ठिकाणी, आणि मग प्रत्येकाने जर असं पाणी घातलं तर ती माती वाळतच नाही ना हो, आणि त्याच्यामुळं पण झाड आपलं खराब होतं. 2 पाण्यांच्यामध्ये प्रत्येक झाडाची माती ही वाळलीच पाहिजे. त्याच्यासाठी रोज रोज पाणी म्हणजे अगदी थोडंसं घालायचं मग, आणि सगळ्या मेंबरनी घालायची गरज नाही आहे.
त्याच्यानंतर झाडाला ऊन दुपारचं, आता अगदी कडक ऊन असेल त्यावेळेस दुपारचं ऊन नाही मिळालं तर चांगलं आहे, पण आपण काय रोज रोज तुळशीच्या कुंडीची जागा नाही बदलत, त्याच्यामुळं थोडंसं जेवढं शक्य होईल ना पूर्वेला जर झाड ठेवलं तर आपोआप नंतर मग दुपारचं ऊन त्याला मिळत नाही ते कडक ऊन. अशा प्रकारे जर काळजी घेतली ना तर तुमचं पण तुळशीचं झाड असं हिरवगार आणि डेरेदार होईल. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.